लातूर पोलिसांचा गुन्हेगारीवर सर्जिकल स्ट्राईक. लातूरमध्ये गुन्हेगारांची आता खैर नाही. 2025 सालात लातूर स्थानिक गुन्हे शाखेने गुन्हेगारी विश्वात अक्षरशः खळबळ उडवून दिली आहे. पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीने गेल्या वर्षभरात तब्बल 4 कोटी 63 लाखांचा चोरीचा मुद्देमाल हस्तगत करून मालकांना तो परत मिळवून दिला आहे. केवळ आकडेवारीच नाही, तर तपासाचं कौशल्य देखील थक्क करणार आहे. सुटकेसमध्ये मृतदेह भरून टाकणाऱ्या परप्रांतीय महिलेचा खून असो किंवा स्वतःच्याच मृत्यूचा बनाव रचणारं औशाचं जळीतकांड असो, एलसीबीच्या तिसऱ्या डोळ्यातून एकही गुन्हेगार सुटला नाही. हायटेक तंत्रज्ञान आणि तल्लख गुप्तचर यंत्रणेच्या जोरावर गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यात पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या टीमला मोठं यश मिळालंय. अवैध धंद्यावर तर पोलिसांनी बुलडोझरच चालवलाय. 9 कोटी 59 लाखाची अवैध वाळू आणि 1.5 कोटींचा गुटखा जप्त करून तस्करीचं रॅकेट उद्ध्वस्त करून टाकलंय. मकोका आणि एमपीडीए सारख्या कडक कायद्यांचा वापर करून सराईत टोळ्यांचं कंबरडं मोडलंय. लातूर आता गुन्हेगारी मुक्त होण्याच्या दिशेने पाऊल टाकतंय. गुन्हेगारांसाठी कर्दनकाळ आणि सर्वसामान्यांसाठी सुरक्षिततेचं वातावरण आणि कवच बनलेल्या लातूर पोलिसांच्या या कामगिरीचं सध्या संपूर्ण जिल्ह्यात कौतुक होतंय. नितीन बनसोडे, ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.